हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल आणि असलंच पाहिजे. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते माझं Blouse collection. तर आज मी तुमच्यासोबत माझ्या सर्व ब्लाऊजच्या कलेक्शनपैकी काही मोजके सहा सात ब्लाऊजचे पॅटर्न मी तुमच्यासोबत शेअर करते. माझं ब्लॅक अँड व्हाईटचं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामध्ये दोन फक्त कलरचे आहेत ब्लाऊज मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेले आहेत, पण बाकी सर्व माझे ब्लाऊज जे आहेत ते black and white black and white collection मी तुमच्यासोबत आज त्यामध्ये काही रेडीमेड पण आहेत आणि आता जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवते त्यामध्ये मोस्टली तर ब्लॅक आणि व्हाईट कलरमध्येच आहेत. मी हळूहळू तुमच्यासोबत पार्ट टू पार्ट थ्री पण शेअर करेन, जर तुम्हाला आवडणार असेल पाहायला तर. तर चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवते माझं हे ब्लाऊज. हे मी प्रेग्नेन्सीच्या टायमाला घेतलं होतं, तेव्हा माझं भरपूर वेट गेन झालं होतं, तर त्यामुळे ही साईज तुम्हाला मोठी दिसत असेल. तर आता मला ह्याला ऑल्टर करून घ्यायला लागणार आहे, कारण आता हे मला खूप लूज होतं आहे. ते पाहू शकता तुम्ही, हे बघा, बोट नेकचं आहे, प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि बॅक साईडला हुक्स आहेत. पूर्ण ऑल पूर्ण ऑल हे हुक्स आहेत. हे बघा, पूर्ण सरळ पट्टी बॅक साईडला आहे, हुक पट्टी याची फ्रंट साईडला नाही आहे. आणि हे प्रिन्सेस कटमध्ये आहे, बोट नेक आहे याचा आणि लॉंग स्लीव्स आहे. आपण ट्रेडिशनल साडी वेअर करतो ना, त्यावर ही अशी ब्लाऊज डिझाईन खूप छान दिसते. अगदी सिंपल आणि सोबर छान दिसतं आणि याच्यावर अतिशय छान अशी गोल्डन कलरची ट्रेडिशनल ज्वेलरी घातली तर खूप असं छान लुक येतं. तर हे आहे माझं पहिलं ब्लाऊज आणि कलरही खूप छान आहे. हे बघा, हे आहे माझं पहिलं ब्लाऊज. दुसरं हे आहे, हे मी स्टिच करून घेतलं होतं, माझ्या एका साडीवरचं आहे हे ब्लाऊज, पाहू शकता. पण हे कटोरी ब्लाऊज आहे, लॉंग स्लीव्ज आहेत आणि बॅक साईडला असा नेक आहे, पाहू शकता. आणि ह्या अशा इथून दोरी आहेत, अशा इथे दोरी दिलेल्या आहेत, हे बघा, पाहू शकता. मी थंबनेलमध्ये याच्या इमेजेस लावेन जर मला मिळाली तर. मी ही वेअर केली होती साडी, जर मला याची इमेज मिळाली तर मी थंबनेलमध्ये नक्की लावेन. हे माझं सेकंड ब्लाऊज. आता बाकी जे मी ब्लाउजेस तुम्हाला दाखवणार आहे ते सर्व ब्लॅक अँड व्हाईटमध्येच आहेत.
मी सर्व असे प्लॅस्टिकचे पॉलिथिनमध्ये ठेवलेले आहेत. आता हे माझं थर्ड ब्लाऊज आहे. हे मला खूप आवडतं. याच्यावर बघा किती छान वर्क केलेलं आहे. लखनवी आहे हे, चिकनकारी वर्क आहे याच्यावर, पाहू शकता. मस्त व्हाईट थ्रेडचं वर्क आहे, मशीन वर्क आहे, स्लीवलेस ब्लाऊज आहे, पॅडेड आहे. हे रेडीमेड आहे. हे मी ऑनलाईनच घेतलं होतं. मला जर याची लिंक मिळाली किंवा कोड मिळाला तर मी तुमच्यासोबत डिस्क्रिप्शनमध्ये नक्की शेअर करेन. आणि हा असा याचा नेक आहे. खूप छान वाटतं हे वेअर केल्यानंतर. तुम्ही कोणत्याही व्हाईट साडीवर वगैरे हे वेअर करू शकता. आणि हे ब्लाऊज तुमच्याकडे असलंच पाहिजे, कारण आपल्याकडे काही व्हाईट साडीज असतात त्याच्यावर आपण कोणताही ब्लाऊज नाही वेअर करू शकत. त्यावर असं ब्लाऊज खूप सिम्पल आणि सोबर दिसतं. तर हे आहे माझं थर्ड ब्लाऊज, पाहू शकता खूप छान वर्क आहे. याचा याचा कोड मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. याला बॅक साईडने हुक्स आहेत आणि खाली हे असे पॉम्पॉम दिलेले आहेत पूर्ण बाजूनी, सर्व बाजूनी. ते पहा, पाहू शकता. खूप छान ब्लाऊज आहे हे. याचा सुद्धा फोटो मी थंबनेलमध्ये अटॅच करेन. तर हे माझं थर्ड ब्लाऊज आहे. त्यानंतर इथे आहे माझं ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे. हे सुद्धा खूप सुंदर आहे. याला बेल स्लीव्ज आहेत. हे बघा, टू लेयर्सच्या बेल स्लीव्ज आहेत या. ओके, हे सुद्धा प्रिन्सेस कटच आहे, पॅडेड आहे. बॅक साईडला हा असा बो आहे, पाहू शकता. हा असा मस्त असा बो आहे आणि मध्ये हे असं एक बटन आहे डायमंडचं, ज्यामुळे ते खूप छान उठून दिसते. आणि ही सिंपलशी अशी नेकला दोरी आहे, मटका गळा आहे. हे बघा, पाहू शकता, मटका गळा आहे, असा बो आहे आणि ही बेल स्लीव्ज आहे. हे बघा अशी पाहू शकता, खूप सुंदर वाटतं हे ब्लाऊज सुद्धा. एका सिंपलशा प्लेन ब्लॅक साडीवर तुम्ही जर हे वेअर केलं ना तरी खूप छान लुक येईल साडीला. हे बघा, मस्त अशी इथपर्यंत ती स्लीव्ज येते, बेल स्लीव्ज आहे, इथपर्यंत स्लीव्ज येते. खूप छान, खूप छान वाटतं हे. हे माझं फोर्थ ब्लाऊज आहे.
त्यानंतर माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साधारणतः सर्व माझे व्हाईट आणि ब्लॅकच ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कलर कलरमध्ये सुद्धा सर्व ब्लाउजेस शेअर करेन. तर आता हे आहे माझा फिफ्थ ब्लाऊज. अगेन मी हे ऑनलाईनच ऑर्डर केलेलं आहे. पाहू शकता, खूप हटके पॅटर्न आहे याचं, खूप युनिक पॅटर्न आहे. पूर्ण फुल स्लीव्ज आहेत याच्या. बघा, कॉटनमध्ये आहे हे, कॉटन फॅब्रिकमध्ये आहे. खूप कम्फर्टेबल असं फॅब्रिक आहे याचं. हे बघा, पाहू शकता. हे सुद्धा चिकनकारी आहे, चिकनकारी फॅब्रिकमध्ये आहे. पॅडेड आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. बॅक साईडला तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बॅक साईडला हाफमध्ये अशा हे हुक पट्टी दिलेली आहे इथपर्यंत आणि खाली हा थोडासा गॅप दिसतोय, हा बघा, हा इथून या लोकांनी इथून अशी दोरी अटॅच केलेली आहे. हे बघा, ही अशी खाली अशी वेस्टला ही दोरी येणार आहे अशी आणि हे खाली असे हे मस्त असे लटकन आहेत, खूप छान आहेत, फॅब्रिकचेच लटकन बनवलेले आहेत. आणि हे इथे ना सॅटिनची लेस पट्टी लावलेली आहे, पाहू शकता. तुम्ही असं स्टिच करून पण घेऊ शकता. हे बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे हे ब्लाऊज. आपण कॉटन साडी वगैरे जेव्हा वेअर करतो ना त्यावर हे ब्लाऊज आरामशीर मॅच होईल. खूप सुंदर आहे बघा. हे असे इथे लटकन्स आहेत, हे लटकन्स असे मध्ये येतील असे म खाली इथे वेस्टला असं बॅक साईडला बॅक साईडला हे लटकन येणार आहे. ही बॅक साईड आहे, बॅक साईडला झूक दिलेले आहेत. हां, आणि ही फ्रंट साईड पॅडेड ब्लाऊज आहे, फुल स्लीव्ज आहे, इथपर्यंत स्लीव्ज येतात. खूप छान आहे हे ब्लाऊज. तुम्हाला जर आवडलं असेल, कोणाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. खूप छान कपडा आहे. मी याचा सुद्धा कोड तुमच्यासोबत डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. कोणाला जर घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता, बिनधास्त घेऊ शकता. खूप छान ब्लाऊज आहे आणि असे ब्लाउजेस आपल्याकडे असायलाच हवेत जे की कोणत्याही साडीवर जाऊ शकतात. ओके, तर हे माझं आहे फिफ्थ ब्लाऊज. आता मी तुमच्यासोबत माझं फेवरेट ब्लॅक कलरचं ब्लाऊज शेअर करते. तर हे माझं सिक्स्थ ब्लाऊज आहे, फुल स्लीव्जवालंच आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे त्याची. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. याचासुद्धा फोटो मी शेअर करेन तुमच्यासोबत. ॲक्च्युली या ब्लाऊजवर मी रील्ससुद्धा शूट केलेला आहे. ऑरेंज कलरच्या साडीवर मी हे वेअर केलेलं आहे ब्लाऊज.
खूप छान वाटते. ट्रान्सपरंट स्लीव्ज आहे आणि इथून वरून पूर्ण ट्रान्सपरंटच आहे, इथून खालून फॅब्रिक आहे पाहू शकता. आणि इथे बॅक साईडला सेम मटका गळा आहे आणि वरून अशी पायपिंग केलेली आहे पाहू शकता आणि अशी दोरी दिलेली आहे आणि खाली हुक दिलेले आहेत. हे पहा, पाहू शकता. असं पॅटर्न खूप सुंदर वाटतं. तुम्हाला आवडल्यास तुम्ही कोणत्याही साडीवर असं स्टिच करून घेऊ शकता या पॅटर्नमध्ये ब्लाऊज. तर हे माझं सिक्स्थ ब्लाऊज. आता लास्ट बट not least हे अगेन चिकनकारी फॅब्रिकमध्ये, कॉटन फॅब्रिकमध्ये हे माझं लास्ट ब्लाऊज आजच्या व्हिडिओमधलं. हे पहा, पाहू शकता. फुल स्लीव्ज फुल स्लीव्ज आहे इथपर्यंत. फुल्स म्हणजे तशा स्लीव्ज नाही आहेत, इथपर्यंत ही स्लीव्ज आहे. बॅक साईडला असा बो दिलेला आहे, हे बघा, असा बो आहे बॅक साईडला, हे बघा. डीप नेक आहे, डीप राऊंड नेक आहे आणि इथून ही अशी पफ स्लीव्ज आहे ही, हे बघा. इथून असं इथून असं ही स्लीव्ज आहे ना अगदी तशीच इथून पफ आहे आणि खालून मग हा लॉंग असा बॉर्डर, ब्रॉड असा बॉर्डर आहे, हा एवढा असा ब्रॉड असा बॉर्डर आहे, हे बघा पाहू शकता. इथून प इथून आहे पफ दिलेला आणि इथून हे पूर्ण इथून असं चुन्या चुन्या दिलेल्या आहेत या दोन्ही बाजूला आणि इथून असा हा ब्रॉड असा पट्टीचा भाग आहे. पूर्ण फॅब्रिक आहे चिकनकारीचं, कॉटनमध्ये आहे फॅब्रिक, सॉफ्ट आहे, घालायला अगदी कम्फर्टेबल आहे. पॅडेड ब्लाऊज आहे. अगेन हे ब्लाऊजसुद्धा मी रेडीमेड घेतलेलं आहे. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोस्टली सर्व ब्लाऊज जे आहेत ते रेडीमेड घेतलेलेच दाखवलेले आहेत. बाकीचे मी तुम्हाला जेव्हा शेअर करेन ब्लाउजेस तर ते माझे स्टिच केलेल्यापैकी पण असतील. तर कसा वाटला तुम्हाला माझा माझा आजचा हा Blouse collection, माझं कसं वाटलं मला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट्समध्ये आणि नक्की चांगला रिस्पॉन्स द्या. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी बाकीचं माझं Blouse collection नक्की शेअर करेन. तर चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कंटेंटसोबत. तर तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपापली आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.